चला तर वर्षाची सुरुवात आपण नवनवीन कलरपासून करूया. कोणत्या दिवशी कोणता रंग शुभ आहे? आपल्या हिंदू धर्मात प्रत्येक रंगाचे एक वेगळे विशेष महत्त्व दिलेले आहे. तर जाणून घेऊया की कोणत्या रंगाचा कोणत्या रंगाशी, कोणत्या वाराशी विशेष महत्त्व आहे. तर रविवार हा सूर्यदेवाचा, तेजाचा, ऊर्जेचा दिवस आहे. म्हणून या दिवशी गडद लाल रंगाचे किंवा पिवळ्या रंगाचे, तपकिरी, सोनेरी रंगाचे, गुलाबी रंग हे रंग आपल्याला विशेष ऊर्जा देतात. या दिवशी नवीन कपडे घालत नाही, पण रंगीत किंवा रंगीबेरंगी कपडे घातल्यानं आपल्याला ताजेतवाने किंवा उत्साहित वाटतंय. उत्साहित राहण्याचा एक वेगळाच अनुभव येतो. सोमवारचा दिवस हा वाराची सुरुवात करतो. सोमवारचा दिवस हा चंद्राचा, शिवाचा आहे. या दिवशी पांढऱ्या रंगाचे कपडे अतिशुभ मानले जातात. या दिवशी आपण पांढरे कपडे नाही घातले तरी चालेल, पण फिकट रंगाचे कपडे घालावे. मंगळवार हा मारुतीचा दिवस आहे, त्यामुळे या दिवशी लाल, नारंगी असे गडद रंगाचे कपडे घातले जातात. या दिवशीचा ग्रह मंगळ आहे, त्यामुळे या दिवशी मरून कलर देखील घातला जातो. मरून कलरचेही एक विशेष महत्त्व आहे. नवरात्रीलाही देखील मंगळवार या दिवशी सहसा लाल कलर दिलेला जातो. मंगळवारी गडद रंगाचे कपडे घातल्याने समोरच्यावर सखोल परिणाम होत जातो. मधला वार म्हणजे बुधवार. बुधवारी आहे हा गणपतीचा दिवस. गणपतीला दुर्वा अतिप्रिय आहे, त्यामुळे या दिवशी हिरव्या रंगाचे विशेष महत्त्व आहे. हिरवा रंग हा बुध ग्रहाशी आहे, त्यामुळे बुधवार या दिवशी हिरव्या रंगाचे कपडे घालावे. ते फलदायी परिणाम असे आहे की व्यवसायात, नोकरी पाण्यामध्ये विशेष लाभ होतो. मन शांत करण्यासाठी हिरव्या गवताकडे एकसारखं बघितल्याने मन एकदम प्रसन्न होतं, वातावरण अनुकूल होतं. तसेच या दिवशी पांढरा रंग देखील घालू शकतो, तोही देखील शुभ आहे. गुरुवार हा गुरुदेवाशी, बृहस्पती देवाशी आहे. बृहस्पती देवाचा पिवळा रंग हा फार आवडीचा. त्या कुंडलीमध्ये गुरु हा कमजोर असेल त्यांनी गुरुवार या दिवशी पिवळा रंग आवर्जून घालावा. शिवाय आपण नारंगी, गुलाबी, सोनेरी, तपकिरी, पिवळा असा रंग घालू शकतो. शांत करण्यासाठी पिवळा रंग आवर्जून गुरुवारी घालावा. तसेच शुक्रवार हा आई दुर्गेचा, कुबेर देवताचा आहे. या दिवशी नेहमी स्वच्छ आणि धुतलेले कपडे घालावे. या दिवशी रंगीत प्रिंटेड कपडे घातल्यानं शरीरात चपळता आणि ऊर्जा राहते, ऊर्जेचा प्रवाह होत राहतो. या दिवशी फिकट लाल, गुलाबी रंग सुद्धा घालू शकतो. या दिवशी चौकड्याचे किंवा लाईनचे कपडे घातल्याने प्रत्येक क्षेत्रात लाभ होतो. शनिवार हा दिवस शनिदेवाचा, न्यायमूर्ती शनी महाराजांचा हा दिवस. शनिदेवांचे आवडता रंग काळा आहे.
तसेच निळा, गडद जांभळा हा रंग देखील त्यांना आवडतो. या रंगाचे कपडे घातल्याने आत्मविश्वास, संकल्प शक्तीची भावना प्रबळ होते. वेगवेगळ्या रंगांनी माणसाच्या आत्मविश्वासामध्ये वेगवेगळा फरक पडतो. प्रत्येक वाराशी, प्रत्येक ग्रहाशी रंगांची एक वेगळीच ऊर्जा आहे. त्यामुळे जमेतोपर्यंत त्या वाराला त्याच रंगाचे कपडे घालावे. आठवड्याच्या 7 रंगाची विशेष माहिती देण्याचा प्रयत्न केला आहे. तरी व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.